नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त दोनशे एक सहपत्नीक महायज्ञ यळगुड येथे संपन्न. हनुमान मंदिर यळगुड पटांगणामध्ये श्रीराम प्राणप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या आनंदात आणि उत्साहात पार पडला. या प्रसंगी विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी साडेसात पासून श्रीराम मूर्तीस अभिषेक व विधी पूजा करून श्रीराम प्रतिष्ठापना सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर गावातील दोनशे एक रामभक्तांनी सहपत्नीक महायज्ञ केला. अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर गावामध्ये सर्व भाविकांसाठी महाप्रसाद वाटप करण्यात आला. त्याचबरोबर या भागातील बहुचर्चित कलाकार श्री संजय जाधव यांनी प्रभू श्रीरामांची वेशभूषा धारण करून कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. गावामध्ये अयोध्या येथे होणारा प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे लाईव्ह कार्यक्रम देखील दाखवण्यात आला. तसेच हनुमान मंदिरास रोषणाई, फुलांची आरास व आकर्षक पूजा करण्यात आली होती. हे महायज्ञ मोठ्या उत्साहात पार पडले. यासाठी गावातील सर्व रामभक्तांनी गेले आठवडाभर विशेष परिश्रम घेतले होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी हुपरीहून चिनू निंबाळकर.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.